नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचे नाव आहे मुक्काम पोस्ट जिल्हा सोलापूर. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सोलापूर जिल्ह्याचं लक्ष एकाच निवडणुकीकडे लागले आहे, ती म्हणजे अकलूज नगरपरिषद निवडणूक. ग्रामपंचायतीकडून नगरपरिषद झालेल्या अकलूजचा हा पहिला रणसंग्राम आहे. त्यामुळे इथे फक्त नगरसेवक नाही तर अकलूजच्या भविष्याची दिशा ठरणार आहे. काय आहेत सध्याच्या राजकीय घडामोडी, कोण आहेत प्रमुख दावेदार, पाहूया या विशेष कव्हरेजमध्ये. अकलूजचे राजकारण गेली 7 दशके मोहिते पाटील घराण्याभोवती फिरत आहे, परंतु यावेळी त्यांना कडवं आव्हान देत आहेत माजी आमदार राम सातपुते आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखालील भाजपची महायुती. सत्ताधारी भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी अकलूज नगर परिषदेवर कमळ फुलवण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. त्यांच्या बाजूने सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनीही मोहिते पाटील कुटुंबावर थेट निशाणा साधत आहेत, ज्यामुळे संघर्ष तीव्र झाला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी म्हटले आहे की मोहिते पाटलांनी अकलूजची वाट लावली आहे आणि अकलूजच्या नागरिकांमध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण केले आहे. मोहिते पाटील गट माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपसमोर तगडं आव्हान उभं करत आहेत. स्थानिक नेतृत्व आणि 70 वर्षात ग्रामपंचायत असताना केलेला अकलूजचा विकास या मुद्द्यावर मोहिते पाटील ही निवडणूक लढवत आहेत. तर अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने ही निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं महायुतीला धक्का बसला आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अकलूजमध्ये तिसरी आघाडी निर्माण केल्याने ही निवडणूक अधिकच गुंतागुंतीची झाली आहे. तर महाराष्ट्र विकास सेनेचे अध्यक्ष किरण साठे यांनीही आपले उमेदवार मैदानात उतरवले आहेत. भाजपच्या उमेदवार पूजा कोथमिरे यांच्यासमोर मोहिते पाटील कुटुंबातीलच 3 उमेदवार रिंगणात उतरल्याने ही लढत अधिकच रंजक झाली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मोहिते पाटील, भाजप महायुतीकडून माजी आमदार राम सातपुते आणि जयकुमार गोरे, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून धवलसिंह मोहिते पाटील व एकीकडे वंचित बहुजन आघाडी तर दुसरीकडे महाराष्ट्र विकास सेना, ज्यामुळे अनेक प्रभागात तिरंगी किंवा चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. अकलूजच्या विकासासाठी सत्ता परिवर्तन आणि नगराध्यक्षा थेट जनतेतून निवडून देणे महत्त्वाचे असल्याचे मत भाजपचे नेते मांडत आहेत. तर मोहिते पाटील गटाकडून स्थानिक नेतृत्व आणि सत्तेचे विकेंद्रीकरण यावर भर दिला जात आहे. दोन्ही बाजूंनी स्थानिक अस्मिता आणि भावनिक नाती वापरून मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न सुरू आहे. अकलूजमध्ये प्रचाराचा धुरळा उडाला आहे. सभा, पदयात्रा, रॅलींच्या माध्यमातून दोन्ही गट आपली ताकद दाखवत आहेत. अकलूजची ही पहिलीच नगरपरिषद कोणाच्या ताब्यात जाणार?
माजी आमदार राम सातपुते आणि पालकमंत्री जयकुमार गोरे मोहिते पाटलांचं वर्चस्व मोडणार की मोहिते पाटील आपला बालेकिल्ला राखणार? तुम्हाला काय वाटतं, अकलूजमध्ये कोणाची सत्ता येणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच स्थानिक राजकीय घडामोडींसाठी आपल्या मुक्काम पोस्ट जिल्हा सोलापूर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.